भुयारी मार्ग निर्मितीसाठी नागरिकांचे नगरपरिषदेसमोर धरणे आंदोलन. शेगाव येथील प्रभाग क्रमांक एक व दोन मधील नागरिकांना जाण्या येण्याकरिता अत्यंत गरजेचा असलेला भुयारी मार्ग धनगर नगरजवळ बांधण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्याकरिता शासनाने नऊ कोटी रुपये मंजूर झाल्याचे पत्र तेवीस जुलै दोन हजार तेवीसला नगर परिषदेला पाठवले आहे. मात्र त्यानंतर आज सहा महिने उठून गेली तरीसुद्धा नगरपालिकेकडून या भुयारी मार्गाकरिता काही हालचाल दिसत नाही. कामाच्या निविदा सुद्धा काढण्यात आली नाही. या मागणीकरिता आज प्रभाग क्रमांक एक व दोनच्या नागरिकांनी नगर परिषदेसमोर धरणे आंदोलन केले आहे. या आंदोलनात शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे अविनाश दळवी, सुधाकर शिंदे, मुरलीधर मासाळ यांच्यासह बरेच नागरिक धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत.
प्रभाग एक व प्रभाग दोनच्या नागरिकांसाठी भुयारी मार्गाची नितांत आवश्यकता आहे, कारण रेल्वे क्रॉस करत असताना एखादा अपघात वगैरे होऊ शकतो, त्याकरिता भुयारी मार्ग होणे फार गरजेचे आहे. आणि भुयारी मार्ग निर्माण कृती समितीच्याकडून यापूर्वी दोनदा आंदोलन झाल्यानंतर राज्य शासनाकडून नऊ कोटी रुपयाचा निधी त्याकरिता आलेला आहे, परंतु नगर परिषदच्या सुस्त कारभारामुळे सहा महिने उलटून गेलीत तरी अद्याप नकाशाला मंजुरी आलेली नाही आहे. आज नकाशाला मंजुरी आलेली नाही, यानंतर निविदा प्रक्रिया होईल आणि अशात काही दिवसामध्ये लोकसभेची या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. लोकसभेची आचारसंहिता लागल्यानंतर मग काम पुन्हा सहा महिन्यावर गेलं, त्यानंतर कदाचित विधानसभेची आचारसंहिता लागेल, त्यानंतर नगर परिषदेची आचारसंहिता लागेल. त्यामुळे हे काम जे आहे भुयारी मार्गाचं पैसे आल्यानंतर सुद्धा केवळ नगर परिषदेच्या सुस्तपणामुळे हे लांबणीवर पडत आहे. आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करीत देत आहोत आणि प्रशासनाला इशारा.